नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार आपलं स्वागत करतो. आज अठ्ठावीस मे दुपारचे साडेतीन वाजत आहेत. आज आपण अठ्ठावीस मे ते तीन जूनपर्यंतचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम रिमल चक्रीवादळाबद्दल जर पाहायचं गेलं तर याचं रूपांतर आता डीप डिप्रेशनमध्ये झालेलं आहे आणि या भागात सिक्कीम, मेघालया, अरुणाचल प्रदेश, त्रिपुरा, नागालँड या भागात मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज आज आणि उद्यासाठी पूर्व भारतात ही जी राज्य आहेत या भागातून राहील. तसेच अरबी समुद्रावर या भागात मान्सून येण्यासाठी पूरक वातावरण सक्रिय झालेलं आहे. त्याच्यामुळे एकतीस मेच्या दरम्यान किंवा एक जूनला मान्सून हा केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज राहील. तसेच उत्तर भारतात दिल्ली, पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेश, गुजरात तसेच आपल्या राज्यात मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या पट्ट्यात उष्णतेची लाट आलेली आहे. या भागात तापमान हे चाळीस अंश सेल्सिअसच्या वरती गेलेलं आहे. उत्तर भारतात काही भागात पंचेचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान पोचलेलं आहे. याच्या मागचं कारण काय आहे तर पाकिस्तान तसेच या भागातून गरम वाऱ्याचा फ्लो चालू आहे, त्याच्यामुळे या भागात उष्णतेची लाट आणि तापमान वाढ झालेली आहे. मात्र दक्षिण महाराष्ट्रात आणि कोकण विभागात अरबी समुद्रावरून जे वारं येत आहे कोरडं, याच्यामुळे थोडीफार गरमी कमी झालेली आहे. उन्हाची तीव्रता आहे पण थोडीफार गरमी या हवेमुळे कमी झालेली आहे. या भागात थोडीफार वाऱ्याची तीव्रता दिवसभर जास्त राहत आहे. त्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात थोडंफार वरच्या पातळीवरचे ढग आहेत. हे काय ढग पाऊस देणारे नाही. तसेच रत्नागिरी सिंधुदुर्गच्या किनारपट्टीवर हलके मध्यम ढग दिसत आहेत. इकडे यवतमाळच्या दक्षिण भागात हलके मध्यम ढग आहेत तेलंगणा लागून. तसेच गडचिरोलीच्या दक्षिण भागात एका दुसऱ्या ठिकाणी हलके मध्यम ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित नागपूरच्या आणि वर्ध्याच्या उत्तर भागात थोडंफार हलक्या मध्यम पावसाचा ढग सध्या दिसत आहे. उर्वरित राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून ढग सक्रिय आजसाठी म्हणजेच अठ्ठावीस मेसाठी सध्याच्या सॅटेलाईट इमेजनुसार नाही आहेत. आणि जर अठ्ठावीस मे ते तीन जूनपर्यंतचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर पहाटेच्या वेळी आणि सकाळच्या वेळी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर ही जी किनारपट्टी आहे या किनारपट्टीवर पहाटे किंवा सकाळीच कुठेतरी हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज राहील अठ्ठावीस मे ते तीन जूनपर्यंत. उर्वरित राज्यात विशेष पावसाचा अंदाज तीन जूनपर्यंत नाही आहे. उत्तर महाराष्ट्र तसेच विदर्भ, मराठवाडा या भागात उष्णता जरा जास्तच राहील, चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान पोचू शकतं. तसेच दक्षिण महाराष्ट्र व उत्तर महाराष्ट्रातील हे मध्य महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हे या पट्ट्यात थोडंफार छत्तीस अंश सेल्सिअस ते सदोतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहील. पावसाची शक्यता राज्यात कोकण किनारपट्टी सोडली तर तीन जूनपर्यंत राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता नाही आहे. मात्र चार जूनपासून थोडंफार दक्षिण महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हे, मराठवाडा तसेच मध्य महाराष्ट्र चार जूनपासून पावसाला सुरुवात होईल. जसे दिवस पुढे जातील तसं तसं उत्तर महाराष्ट्रात हा पाऊस पोचण्याचा अंदाज आहे. तसेच मुंबई विभागात सुद्धा पोचण्याचा अंदाज राहील. विदर्भात सुद्धा दक्षिणेकडील भागात पावसाचा अंदाज आहे. जसे जसे दिवस पुढे जातील तसं तसं आपण अपडेट तुम्हाला वेळोवेळी नक्कीच करत राहू. पावसाची शक्यता तीन जूनपर्यंत राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून दिसत नाहीये, कोकण किनारपट्टी सोडली तर. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.